पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपले स्वागत करते. इथं कांदा, टमाटो आणि मिरची, कोथिंबीर चिरून घेतले. आज आपण पास्ता बनवणार आहोत. इथं मी गरम पाण्यामध्ये पास्ता शिजवून घेतला. तेल गरम करायला ठेवले. त्याच्यात आपण जिरा, मोहरी टाकून घेणार आहोत. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आता मिरच्या वगैरे टाकून घेते मी, तेलात तळून घेते. मिरच्या थोड्या तळल्या गेल्या आहेत, आता मी दुसरे टाकून घेते. कांदे वगैरे टाकून घेते. नंतर टमाटे वगैरे टाकून घेते. कोथिंबीर नंतर टाकायचे, कारण की कोथिंबीरला जास्त वेळ लागत नाही म्हणून. हे पहा मस्त भाजून घेते आता खरपूस. आणि झटपट असा 5 मिनिटात बनवणार असा नाश्ता आहे. आपण मधल्या वेळेस किंवा सकाळी बनवू शकतो. टमाटे पण बारीक चिरून घेतले आणि टाकले त्याच्यात. अशा पद्धतीचे मी पास्ता बनवते. आता मस्त आपले भाजून राहिले. त्याच्यात थोडी हळद पण टाकून दिली आहे. आता आपला पास्ता शिजलेला पूर्ण त्याच्यात टाकतोय. आता पूर्ण मिक्स करून घेते मी पास्ता. थोडं त्याच्यात वरून मीठ पण टाकून देते. आता वरून कोथिंबीर टाकते. आणि जो पास्ताचा मसाला भेटतो ना तो पण वरून टाकते मी. हे पहा किती छान दिसू राहिला आता आपला पास्ता. अशी पुडी भेटते. अशा पद्धतीचा आपला पास्ता तयार झाला आहे. त्याचा कलर पण चेंज झाला आहे आणि खूप छान दिसतोय आता. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.